वायफळे येथील रोहित संजय फाळके याच्या खून प्रकरणी मुख्य संशयित आरोपी विशाल फाळके याला जेरबंद करण्यात आले आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने पुणे येथे ही कारवाई केली. खुनाच्या घटनेनंतर अवघ्या चोवीस तासात आरोपीच्या मुसक्या आवळण्यात या पथकाला यश आले आहे. वायफळ येथील संजय फाळके आणि विशाल फाळके यांच्या कुटुंबियांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून किरकोळ कारणावरून वाद होत आहेत. गेल्या काही वर्षात हा वाद विकोपाला गेला होता. दोन्ही कुटुंबांनी एकमेकांना मारहाण केल्याच्या घटना घडल्या आहेत. यातूनच दोन्ही कुटुंबातील अनेकांवर यापूर्वी गुन्हेही दाखल झाले आहेत. हल्ल्यानंतर या टोळीने धूम ठोकली. त्यानंतर हल्लेखोरांच्या शोधासाठी विविध पथके रवाना करण्यात आली. ठिकठिकाणी युद्ध पातळीवर विशाल फाळके आणि त्याच्या टोळीचा शोध सुरू झाला. अखेर अवघ्या चोवीस तासाच्या आत पुणे येथील भारती विद्यापीठ परिसरात विशाल फाळके याच्या मुसक्या आवळण्यात आल्या. तो त्या ठिकाणी एक जणाकडे येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे त्याला जेरबंद करण्यात आले.